नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अंकिता लोखंडेचा पती आणि उद्योजक विकी जैनच्या झालेल्या अपघातानंतर रुग्णालयात दाखल करावे लागले. लाफ्टर शेफचा भाग असलेल्या विकी जैन यांच्या हाताला अपघातात गंभीर दुखापत झाली. दुखापत इतकी गंभीर होती की त्यांच्या हाताला पंचेचाळीस टाके पडले आणि डॉक्टरांना त्यांच्या हाताचा आकार सुधारण्यासाठी ऑपरेशन करावी लागली. आता एका मुलाखतीत विकीने या अपघाताबद्दल सांगितले आहे आणि हे सर्व कसे घडले ते सांगितले आहे. विकी जैनने सांगितले की मी ताकाचा ग्लास उचलत असताना तो घसरला. तो ग्लास इतक्या जोरात पकडला की मी पकडायला गेलो आणि माझ्या हातात ग्लास तुटला. त्यामुळे माझ्या तळहाताला आणि मधल्या बोटाला गंभीर दुखापत झाली. काचा माझ्या हातात घुसल्या होत्या आणि त्यामुळे कपडे आणि वॉशरूम रक्ताने माखले होते. विकी जैन पुढे म्हणाला, इतके रक्त होते की माझे कपडे आणि वॉशरूम पूर्णपणे रक्ताने माखले होते. मला खंबीर राहावे लागेल, नाहीतर अंकिता अधिक घाबरेल. विक्कीने असेही सांगितले की तो रुग्णालयात जात असताना त्याचे चॅट जीपीटीवर उपचार शोधण्याचा प्रयत्न केला. अंकिता लोखंडे त्यावेळी खूप घाबरली आणि रडत होती. रुग्णालयात पोहोचल्यानंतर विकी जैनला कळाले की त्याला अनेक ठिकाणी कट आहेत. यावेळी डॉक्टरांनी त्यांना सांगितले की त्याच्या मधल्या बोटाच्या टेंडनलाही खराब झाले आहे. त्यामुळे विक्कीच्या हाताचा आकार सुधारण्यासाठी त्याचे ऑपरेशन करावे लागेल. हे ऑपरेशन दोन तास चालले. विकीने असेही सांगितले की अंकितानेच रुग्णालयात त्याला सांभाळले, कारण त्याची आई बिलासपूरला गेली होती आणि त्याच्यासोबत फक्त अंकिता तिथे होती. मात्र विकी जैनच्या अपघातानंतर अंकिताला देखील मोठा धक्का बसला आणि विकीचे चाहते देखील तो लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी प्रार्थना करत होते.